नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. कसे आहात तुम्ही? बघा, आज मला सातपूर एम आय डी सीची एक ट्रिप लागलेली होती. तर त्याच ठिकाणी जवळ एक सातपूरची ग्रामदेवता असलेली अशी सप्तशृंगी देवी मातेचं मूळ स्वयंभू स्थान आहे आणि त्या ठिकाणी मी आलो आहे. बघा, हे बकऱ्या आता सगळं आपला चारा पाणी करून विश्रांती घेत आहेत आणि त्याच रस्त्याने पुढं आपण गेल्यावर एक देवी मातेची मंदिराची एक कमान लाग कमान लागते. बघा, श्री सप्तशृंगी माता मंदिर, मूळ स्वयंभू स्थान, ग्रामदेवता सातपूर, प्रवेशद्वार लागते आणि या प्रवेशद्वारातून आपण मध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी मंदिराजवळ आपण येऊन पोहोचतो. अतिशय निसर्गरम्य असा टेकडीचा परिसर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणाहून Satpur M I D C आपल्याला पाहायला भेटते. तर शांत आणि <coughs> सुंदर असं हे स्थान आहे. आपण बघत आहात, देवीचं मंदिर आपल्याला समोर दिसत आहे. आता आपण दर्शनाला जात आहोत. मूळ स्वयंभू स्थान, ग्रामदेवता सातपूर, सप्तशृंगी देवी माता.
ए माय मनी अंबा तू मालकीना, वनी गडानी तू मालकीना. माय मनी सप्तशृंगी तू मालकीना, वनी गडानी तू मालकीना. माय वनी गडाले उनी रावाले, सर्व देव लोकेसना मान ठेवाले. चितखेडा केवाले बैलगाडा चालन, चितखेडा केवाले बैलगाडा चालन. समय सुमय घेऊ मनी मायव चितखडा तू, समय सुमय घेऊ मनी मायव चितखडा तू.
मंदिर परिसरात अनेक देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, जसे दत्तमूर्ती, नागदेवता, हनुमंतराय, जगदीश्वर महादेव मंदिर, कार्तिक स्वामी, संतोषी माता.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्रमाथा मुकटी झळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष महेश्वर. मंदिर परिसर सुशोभीकरणाचे कार्य या ठिकाणी प्रगतीपथावर आहे, कारण नवरात्रीमध्ये या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होत असते. नाशिकची फेवरेट डिश म्हणजे मिसळपाव. जो कोणी नाशिकला आला तो काय मिसळपाव खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. आपण बघत आहात सरांबरोबर मी या ठिकाणी आता साधना मिसळ, जी नाशिकची सुप्रसिद्ध मिसळ आहे, ती या ठिकाणी आम्ही खाण्यासाठी आलो आहोत. सर मिसळचा स्वाद घेत आहेत, मी तर फिनिश केला आहे. अशा रीतीने आजची आमची ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत परतीच्या दिशेने. धन्यवाद मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशीच साथ तुमची असू द्या. सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.